कारण जे मृत पावलेले आहेत ते भारतीय असतील किंवा परदेशी नागरिक असतील, ते आपल्या भारतातून एअर इंडियानं प्रवास करत होते. लक्षात घ्या, याच्यामध्ये भारतीय हवाई क्षेत्राची प्रतिष्ठा पणाला लागली. एअर इंडिया ज्याचं खाजगीकरण सरकारने केलं आहे आणि टाटांना दिलं आहे. टाटांनी प्रत्येकी एक कोटी रुपये दिले म्हणून प्रश्न संपत नाही. इतका मोठा तांत्रिक बिघाड जे विमान लंडनला चाललेलं आहे, दोन्ही विमानं, दोन्ही इंजिन्स बंद पडतात. मी त्यातला एक्सपर्ट नाही, दोन्ही इंजिन्स बंद पडतात. कोणी म्हणतात पक्षाची धडक मारली, काही असेल त्याची चौकशी होईल ब्लॅक बॉक्स मिळाल्यावर. पण इतका मोठा अपघात होतो आणि हा एक अपघात आहे आणि अपघात टाळता येत नाही असे जेव्हा अमित शाह म्हणतात तेव्हा या देशावर कोणत्या प्रकारचं राज्य लादलेलं आहे. रेल्वेचा अपघात टाळता येत नाही, पेलगावचा हल्ला टाळता येत नाही, हां अहमदाबादसारखा भयंकर विमान अपघात टाळता येत नाही, मग यांना टाळता काय येत, काय टाळता येत? मी परत परत सांगतो, आम्हाला या विषयात राजकारण करायचं नाही. ड्रीम लायनर जेव्हा विकत घेतले तेव्हा त्या ड्रीम लायनरच्या खरेदीबाबत, त्यातल्या तांत्रिक मुद्द्याबाबत प्रश्न उपस्थित करणारे भारतीय जनता पक्षाचेच लोक होते. आपण पार्लमेंटमधला रेकॉर्ड तपासू शकता. Praful Patel civil aviation minister होते आणि त्यांना प्रश्न विचारणारे भारतीय जनता पक्षाचे लोक होते. एवढंच माझ्या आज स्मरणामध्ये आहे.
नाही राऊत साहेब, तेच तुम्ही म्हणालात, सुरुवातीला म्हणाल की ड्रीम लायनर सुरक्षित विमान होतं, पण जगभरातून तक्रारी आहेत या बोईंग विषयी, ड्रीम लायनर विशेषतः, की सदोष हे आहे आणि याचा वापर टाळण्यात यावा. या अनुषंगाने बऱ्याचशा तक्रारी होत्या, तरीही तरीही एअर इंडियाच्या ताफ्यात हे विमान होतं.
नक्कीच आहेत ना जगभरातल्या जगभरातल्या या आणि त्याच्यावरती भारतीय जनता पक्षानंच त्या काळामध्ये आक्षेप घेतले. याच्यामध्ये काही गैरव्यवहार झालाय का या खरेदीमध्ये, दबावाखाली ही खरेदी झाली आहे का? तीनशेपेक्षा जास्त लोकांचे प्राण त्यात गेलेत म्हणून आम्हाला चिंता वाटते आणि ही प्रश्न आम्हाला उपस्थित करावेसे वाटतात. तीनशेपेक्षा जास्त, त्यात महाराष्ट्रातले दहा ते पंधरा लोक आहेत, प्रवासी आहेत, क्रू मेंबर्स आहेत. जबाबदारी कोण घेणार आहे? साधा प्रश्न आहे, याची जबाबदारी कोण घेणार आहे? जेव्हा अशा प्रकारचे अपघात युपीएच्या राजवटीत होत होते तेव्हा भारतीय जनता पक्ष विरोधी पक्षनेते हे त्या त्या संबंधित मंत्र्यांचा राजीनामा मागत होते आणि त्या त्या वेळेला राजीनामे देण्यात आलेले आहेत. रेल्वेचा अपघात झाला तर माधवराव शिंदे यांनी राजीनामा दिला आहे, काँग्रेसमध्ये रेल्वे मंत्र्यांनी राजीनामा दिलेला आहे आणि तुम्ही खुशाल बसलेला आहात.
जागेवर जाताय, शूटिंग करताय, त्याचं चित्रण करताय. माणसं मेली आहेत त्या राखेवर तुम्ही पाय ठेवून चित्रण करता. या देशाचं दुर्दैव आहे की इतक्या अशा प्रकारचं एक उत्सवी राजाचं सरकार या देशामध्ये आलेलं आहे.
राऊतसाहेब, तुम्ही असं म्हणतात की या दुर्घटनेवर राजकारण होता कामा नये, या मताचे तुम्ही आहात. तरी आता एक प्रश्न उपस्थित होतोय की एव्हिएशन मिनिस्टरचा राजीनामा घ्यावा का किंवा त्या बाबतीत काय भूमिका घ्यावी? कारण विषय असा आहे की तेलुगू देसमकडे हे खातं आहे आणि जे काही एनडीएचं सरकार आहे, बहुमत नाही आणि अनेक पक्षांचा पाठिंबा आहे, त्यात तेलुगू देसमही आहे. तर अशा वेळेस हा राजीनामा घेण्यासंदर्भात चालढकल होऊ शकते किंवा
तीस सेकंदामध्ये विमान कोसळत आहे, तीस सेकंदामध्ये ड्रीमलायनर कोसळत आहे, ज्यात दोनशे बेचाळीस प्रवासी आहेत. तीस सेकंदामध्ये विमान कोसळत आहे, याचा अर्थ ते विमान उड्डाणासाठी तंत्रज्ञानी त्याला ओके केलेलं आहे, त्याशिवाय ते विमान उडणार नाही लंडनला जाण्यासाठी. तरीही तीस सेकंदामध्ये विमानाची दोन्ही इंजिन्स बंद पडतात. भविष्यातही पण आता दोनशे बेचाळीस आणि डॉक्टर्स आणि मेडिकलचे विद्यार्थी यांच्या मृत्यूची जबाबदारी कोण घेणार? हा एक अपघात होता असं अमित शाह म्हणतात आणि अपघात टाळता येत नाहीत असं जे सांगितलं जातं, तुम्हाला अपघात टाळता येत नाही आणि पहलगावचा हल्लासुद्धा टाळता येत नाही, मग तुम्ही सत्तेवरती कशा करता? आम्ही तुमच्या देशात सुरक्षित नाही, रेल्वे प्रवासी सुरक्षित नाहीत, हवाई प्रवास करणारे लोक सुरक्षित नाहीत, पर्यटक सुरक्षित नाहीत, मणिपूरची जनता सुरक्षित नाही, मग तुमच्या जनता राज्य आहेत, इस्लामिक स्कॉलर्स ते कुटुंबासह त्यात मरण पावले आहेत, प्रोग्रेसिव्ह विचारांचे बदरुद्दीन हसलामी ती आणि त्यांचं कुटुंब त्यात मरण पावलेलं आहे. कोणीतरी जबाबदारी घ्यावी लागेल ना, प्रधानमंत्र्यांनी घ्यावी, नागरी उड्डाण मंत्रालयानं घ्यावी, कोणी घ्यावी, कोणीतरी घ्यावी लागेल जबाबदारी. रेल्वे मंत्री जबाबदारी घ्यायला तयार नाहीत अपघातांची, देशांतर्गत हल्ल्यांची जबाबदारी अमित शाह घ्यायला तयार नाही. ऑपरेशन सिंदूर प्रेसिडेंट ट्रम्पनी हस्तक्षेप करून थांबवलं, त्याची जबाबदारी प्रधानमंत्री घ्यायला तयार नाहीत, मग राज्य कसलं करताय तुम्ही? तुमच्यावर कोणती जबाबदारी नाही आणि तुम्ही मौज करताय सत्तेची. इथे देवेंद्र फडणवीस आणि तिकडे मोदी.
जनता तुम्हाला सरेंडर आहे, बिचारी मरते आहे.
पण राऊतसाहेब, पहलगाम घटनेनंतर तुम्ही केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. आता ह्या दुर्घटनेनंतर विरोधी पक्ष किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून नागरी उड्डयन मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाणार आहे.
बघा, मी मी बघा जे मृत झाले त्यांच्या कुटुंबियांनी ही मागणी करायला पाहिजे खरं म्हणजे सरकारकडे. हे बळी आहेत ना, हा सुद्धा सदोष मनुष्यवधच आहे. तीस सेकंदामध्ये विमान कोसळतं याचा अर्थ घ्या, समजून घ्या, तीस सेकंदामध्ये, आणि ते सुद्धा ड्रीम लायनर लंडनला जाणार. ती आपण पाहतोय, तुम्ही चित्र पाहिलंय, विमान उडतंय आणि खाली कोसळतंय. मग टेक्निकल एक्सपर्ट जे असतात विमानतळावरचे, त्यांनी ते विमान जर उड्डाणासाठी योग्य ठरवलेलं आहे, मग विमान कोसळलं कसं?
राऊतसाहेब, पंतप्रधानही आज पहाटे म्हणजे सकाळी पोहोचले आहेत. पंतप्रधानांकडून घटनास्थळाची पाहणी आणि
ते फोटो वगैरे आलेले आहेत, आम्ही पाहिलं ते फोटो व्हिडिओ वगैरे नेहमीप्रमाणे आलेले आहेत.
सगळ्या नागरिकांशी संवाद, हॉस्पिटलला जाऊन वगैरे सुरुवात आहे.
होय आहे, ठीक आहे.
अमित शहा घटनास्थळी आहे. पंतप्रधान त्यांची संवेदना व्यक्त करता आहेत.
बघा, संवेदना व्यक्त करणं आणि जबाबदारी घेण्यात फरक आहे. संवेदना माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी काल सगळ्यात आधी व्यक्त केले. आदित्य ठाकरे यांचा वाढदिवस होता, त्यांनी वाढदिवसाचा कार्यक्रम रद्द केला. मन, हृदय, संवेदना आम्हाला सुद्धा आहेत ना, म्हणून तर आम्ही हे सगळं करतो आहोत. आणि आमचंही हृदय जळत आहे ना, दोनशे एक्केचाळीस शोकमग्न आहे. एअर इंडियाचं विमान ड्रीमलायनर कोसळणं ही या देशामध्ये हवाई वाहतूक करणाऱ्या प्रवाशांसाठी चिंते चिंताजनक आणि अस्वस्थ करणारी घटना आहे. अत्यंत सुरक्षित समजला जाणारं हे ड्रीमलायनर ते टेकऑफ नंतर एका मिनिटाच्या आत कोसळतं आणि त्यातले एक प्रवासी वगळता दोनशे एक्केचाळीस प्रवासी मृत्यू पावतात. हे विमान ज्या वैद्यकीय हॉस्टेलवर कोसळत आहे त्यातले चोवीस डॉक्टर आणि साठच्या आसपास विद्यार्थी, मेडिकलचे विद्यार्थी मृत्यू पावतात. राख रांगोळी होते. गुजरात राज्याचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी, जे माझेही सहकारी होते राज्यसभेत, त्यांचंही त्यात निधन झालं. आणि